नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महाराष्ट्रामध्ये eknath shinde यांच्या गटाला बसतोय आणखीन एक मोठा धक्का. शिंदेच्या कॅबिनेट मंत्र्यांचा मोठा दावा. शिंदे यांचा कॅबिनेट मंत्री ठाकरेंच्या शिवसेनेत करणार प्रवेश. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. uddhav thackeray आणि eknath shinde यांच्यातील असलेले वैर आता संपूर्ण महाराष्ट्रासहित देशालाही समजलं आहे. ज्या पद्धतीने eknath शिंदेंनी ठाकरेंचे आमदार, खासदार, नगरसेवक फोडले, त्याच पद्धतीने आता uddhav thackeray हे एकनाथ शिंदेंच्या टप्प्याटप्प्यात कार्यक्रम करताना दिसत आहे. कालच eknath shinde यांच्या खासदारांनी म्हणजेच गजानन कीर्तिकरांनी मोठं वक्तव्य करत ठाकरेंबद्दल आपली असलेली सहानुभूती सर्वांसमोर बोलून दाखवली. याचाच अर्थ शिंदे गटातील खासदार गजानन कीर्तिकर हे येत्या काही दिवसातच लवकरच आपल्याला uddhav thackeray यांच्या शिवसेनेत दिसतील. मात्र दुसरीकडे आता शिंदेच्या कॅबिनेट मंत्र्यांनी मोठा दावा केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की uddhav thackeray यांच्यासोबत मी आजही बोलत असतो, आजही uddhav thackeray आणि मी संपर्कात आहोत. त्यांच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खास करून eknath shinde यांच्या गटामध्ये एकच खळबळ उडाली आहे. याचाच अर्थ आता हळूहळू eknath shinde यांचे एक एक आमदार खासदार पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत परतीच्या वाटेवर असल्याचंही पाहावयास मिळत आहे. चला तर पाहूयात मित्रांनो काय आहे सविस्तर बातमी. फडणवीस सरकारच्या मंत्र्यांच्या कामगिरीच्या प्रगती पुस्तकात शिंदे गटाचे मंत्री संजय राठोड नापास झाले आहेत. यावरून राठोड यांनी आज बंजारा समाजाच्या मेळाव्यात जोरदार टोलेबाजी केली असून उद्धव ठाकरेंचे मला आजही फोन येतात असा मोठा गौप्यस्फोट केला आहे. प्रगती पुस्तकात संजय राठोड नापास असल्याच्या चर्चावरून राठोड यांनी एकनाथ शिंदेंना मीच तुम्हाला नापास करेल असा इशाराही त्यावेळी दिला आहे. म्हणजेच काय तर संजय राठोड यांनी एकनाथ शिंदेंना मी नापास करतो असा कडवट इशारा संजय राठोड यांनी एकनाथ शिंदे यांना दिला आहे. संजय राठोड कधीही नापास होऊ शकत नाहीत. प्रगती पुस्तकात नापास केले, अरे मी कधी परीक्षा दिली नाही, कधी पेपरही तपासले नाही, तर पेपर कोणी तपासलं? एकनाथ शिंदेंनी ठाकरेपासून शिवसेना वेगळी केल्यानंतर राठोड यांना ही गोष्ट सलत असल्याने त्यांनी शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. फडणवीस सरकारमध्ये राठोड यांना मंत्रिपद मिळालं होतं, त्याच उद्धव ठाकरेंनी आपल्याला फोन करत असतात असा गौप्यस्फोट राठोड यांनी यावेळी केला होता. एकंदरीतच काय मित्रांनो, आता हळूहळू का होईना आमदार खासदारांना कळून चुकलं आहे की शिंदेंपेक्षा मातोश्रीची शिवसेनाच बरी, मातोश्रीवरील ठाकरेच बरे, कारण तेच आपल्याला मान सन्मान देऊ शकतात, आपल्याला कधीही नापास करणार नाही. आज जे काही आपण आहोत ते मातोश्रीमुळे आहोत. ही चूक आता हळू का होईना पण शिंदे गटातील आमदार खासदारांना कळून चुकली आहे. त्यामुळे आता हळूहळू का होईना शिंदे गटातील आमदार खासदार आता तोंड उघडायला सुरुवात करत आहे आणि येत्या काळात हेच आमदार खासदार आपल्याला uddhav thackeray यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश करताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संजय राठोड हे शिंदेंची साथ सोडून ठाकरेकडे परततील का?
ज्या शिंदेंनी राठोड यांना नापास केलं त्या शिंदेना राठोड नापास करून त्यांचा वर्ग सोडून ठाकरेंच्या वर्गात प्रवेश करतील का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.